परत आहे ना, पाठीमागचं Tyre Puncture झालेलं आहे. त्या दिवशी त्या साईडचं होतं, आज या साईडचं आहे. एवढा केलाय तेव्हा शिवांचा नाका एवढा. आम्ही तिथं स्टे करणार आहे आणि उद्या मॉर्निंगला निघणार आहे नाशिकला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आरोही, मी, माझा मावशीचा मुलगा, त्याची वाईफ आणि त्यांचा छोटा मुलगा, आम्ही सगळे चाललोय फिरायला. आमचे फिरायला कुठे जायची ते अजून काही प्लॅनिंग फिक्स नाही झाली आहे. त्यांचं म्हणणं आहे पैठणला जाऊ, तर बघू पैठणची प्लॅनिंग झाली तर पैठणला जाऊ, नाही तर मग वेरूळ वगैरे म्हणून भरपूर सारे स्पॉट आहे फिरण्यासारखे, तिकडे जाऊ. आता मी काय करतो, पहिले ना आपली गाडी वळून आणतो. चला अरे बाय, मी आणतो गाडी वळून, तोपर्यंत ये तू लॉक लावून. तर काही आमचं आहे ना, परत आहे ना पाठीमागचं Tyre Puncture झालेलं आहे. त्या दिवशी त्या साईडचं होतं, आज या साईडचं आहे. काय पण ती लागली काय माहिती राव. वरतून खिळा घुसलेला त्यात, खिळा तर क्लिअरली दिसतोय, म्हणजे हवा तर नाही गेलेली, पंक्चरच आहे ते, क्लिअरली पंक्चर आहे.
हे इथं खेळ.
ते काहीतरी घुसला असेल आणि ते ट्यूबलेस आहे म्हणून ते राहिलं आतापर्यंत, असं झालं असेल ते. किंवा इथंच कुठेतरी काहीतरी घुसत असेल इथंच.
इथंच आल्यावरच होतंय ना ते पंक्चर. आपण आता इतके दिवस तिकडे फिरलो तेव्हा पंक्चर नाही झालं. तिथे पण तर किती दिवस लावली आपण गाडी, काहीच नाही झालं. इथं लावली आणि लगेच पंक्चर झालं ते.
काय माहिती, आता टायर आहे ना एकदा नीट चेक करून घेऊ आणि जर वाटला डाऊट तर त्याला म्हणून बदलूनच दे म्हणा टायर आम्हाला.
तर टायर मध्ये ना एवढा मोठा खिळा घुसलेला आहे. किती एवढा कसं घुसला असेल बरं तो?
आपल्या ना गाडीला खरंच लिंबू मिरची बांधावं लागेल.
किती मोठा, खरंच यार.
माझा असा काही विश्वास नाहीये.
पण नुसतं एकदा तिकडचं टायर, एकदा इकडचं टायर, एकदा तिकडचं, एकदा समोरचं, काही ना काही चालूच आहे. चालू गाडी तसं कसं घुसणार आहे रे उभा? हे हवा जाती त्याची. जाऊ दे, नको काढू, ते लोक काढतील, खराब व्हायचं उगाच.
अरे बाप, केवढा मोठा खेळ येतोय बे.
काय का अरे हे एवढं कसं घुसला रे?
बंद आहे.
एवढा मोठा खिळा कस काय घुसला? अरे बाप, केवढा आहे तो. बारीक घुसलेलं ठीक गोष्ट आहे, एवढं मोठं. अयो, कुछ ना कुछ तो पनौती है रे भैया.
आपण जेव्हा ट्रिपला जातो तेव्हा नाही होत, पण जेव्हा गाडी उभी असते ना तेव्हा तशी कुठे नाही होत आहे.
हा
हाताने काढ ना.
हा, एवढं चालू गाडीत घुसणं इम्पॉसिबल आहे ऋषी.
नाही, चालूच गाडीत घुसू शकतो असं.
एवढं असं उभाचा उभा कसा घुसणार आहे बरं?
येडे घुसू शकतो.
आडवा तो खिळा असा पडलं.
हा ठोक ना काय सोपं वाटतं का तुला टायर मध्ये? असं असं ठेवू, ते पंक्चर वाला काढून दिला तो ते बाकीचं.
काय पण
झाला काय पण तू आता बघितलं नाही का? पण तिच्यात एवढा मोठा खिळा घुसलाय पण आता
कस काय?
आता कस काय
मग तुम्ही कधी बघितलं?
आता
आता
हो का?
अरे इथे नट पॅक. मला असं वाटतं आम्ही फिरायला नाही जाऊ म्हणून हर्षदच हे कुठे करून ठेवतोय.
नाही नाही, मी कशाला करू, ही चांगली गाडी आहे.
लगा के हाईशा.
बाप रे बाप, आता मी एवढा टायर चेंज केलाय. ऋषी, हे नट आता फिट तरी कर तू.
नाही दीदी, नीट फिट कर.
नाही फिट केलं तर काय होईल?
निघून जाईल ना मग टायर.
निघत राहते का?
मग निघताना.
तर आता आहे ना मी ते हायड्रॉलिक खाली करतो आणि जाऊ देतो परत पंक्चर काढायला. स्क्रू जॅक, सॉरी, हायड्रॉलिकच आलं.
हायड्रोलिकच म्हणतात त्याला, हायड्रोलिक लिफ्ट.
जे हायड्रॉलिक नाही होतं ते.
हे नाही होत का?
तर काही जात आहे ना, आम्ही एकदा पंक्चर काढून घेतोय. आणि आमच्यासोबत माधवी, कल्याणी, सर्व सगळी बच्चे पार्टी आहे. तोंडावर उडायला वाटतं. अरे बाप, केवढा येतो केळा, केवढा केळा येतो हा? शिवांचा नाका एवढा.
एवढं का घुसला असेल बरं?
गाडीचं पंक्चर काढलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला पूर्तता केली. आता आम्ही चाललोय पैठणला आणि आता ना आम्ही नावाच्या भेंड्या खेळतोय. काय आलं आमच्यावर? काय सांगितलं तुम्हाला?
लैला.
अरे यार, लाईला किद्दा सांगते, दुसरं सांगा. एकच नाव सांगते चार वेळेस. तर गाईज, या ठिकाणी आम्ही जिंकलेलो आहे. यांच्यावर दोन भेंड्या चढवल्या.
हर्षद, हा, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, लेडीज गँग जिंकली.
चुप. संदीप भाई, कोण विनर आहे? आपण विनर आहे. शिवांश, आम्ही सगळे विनर आहे आणि यांच्यावर दोन भेंड्या चढवलेल्या आहे आम्ही. Yes, finally winner, winner, winner chicken dinner.
Shivansh कोण जिंकला?
जिंकलो, आम्ही जिंकलो ना बेटा,
शिवांशला विचार कोण जिंकला.
Shivansh, कोण जिंकला?
आम्ही जिंकलो ना बेटा,
शिवांश.
बॉईज गँग ना?
आम्ही आम्ही आम्ही.
आम्ही ये.
ये, आम्ही जिंकलो. शिवांश आमच्या टीम मध्ये होता. फायनल आता आम्ही पोहोचलोय पैठणला. एवढा खराब रस्ता होता, बट आलो फायनली. आता हे माझ्या माम भावाचं घर आहे, म्हणजे इथं भाड्यानं राहते ते. ए यार, कुठे गेले भाडे करू म्हणून? कुठे आहे ताई? ड्युटीला. तर आता आहे ना आम्हाला चहा प्यायची, त्यासाठी ना म्हणून कोणी बिस्किट पण आणून दिलेले, ओरिओ बिस्किट. सगळ्यांनी जास्तीचे बिस्किट फोडले भाऊ. मी ठेवून देणार आहे.
मी पण घेऊन येणार आहे.
मी तुमचे संपल्यावर तुम्हाला दाखवून दाखवून बिस्किट खाणार आहे.
मी पण.
मी दाखवून दाखवून. खेबडी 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 खेबडा, हिला पण खेबडी.
खेवडी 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 खेवडी.
ए दीदी तुझी आज म्हणतो का?
असं म्हणू नये, हिला म्हणा खेबडी.
आता ना आम्ही चहा पितोय, त्याच्यानंतर आहे ना इथं डॅम पण आहे, तर आम्ही त्या डॅम पण बघायला जाणार आहे. कोणता डॅम आहे माहिती का आरोही? जायकवाडी धरण माहिती का रे चपट्या तुला? आपल्याला तिकडे जायचंय, मग आपण तिथं आहे ना आपली गाडी पण धुवून काढू. आवरा लवकर, मग पाणी खेळायचं ना तुम्हाला. आवरा. पैठणची काय का? हॅलो करा सगळे, नाव सांगा पटापट पटापट सांगायचे. तुझं नाव काय?
माझं नाव आरुष.
सबस्क्राईब केलं का सगळ्यांनी?
माझं नाव विराज.
हा, आणि तो सायकलवाला
माझं नाव कुणाल. माझं नाव यश.
यश. हे अरे आपल्या नावाच्या भेंड्यामध्ये हेल्प होईल ना त्याच्या नावाची, म्हणून विचारू का. शिवांश तुझं नाव सांगताना माझं नाव शिवांश म्हणा, सांगणार लाजाळू, त्यांनी कसं नाव सांगितले. चलो बाय बाय.
बाय.
आता ना आम्ही धरणाच्या तिथं आलेलो आहे, बट धरण आहे ना मे बी 5:30लाच बघायचं बंद होता आणि आता वाजले 6. काय माहित आपल्याला जाऊ देते की नाही, बघू ट्राय तर करू एकदा. मला ना त्यांनी मध्ये तर एंट्री दिलेली आहे, फक्त म्हणे थोडंसं लवकर या म्हणे, कारण ते नंतर अनऑफिशियल असतं आणि वरती पाणी पण जास्त आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला लवकर यावं लागेल. जा रे ए, फक्त इकडे तिकडे नका पळू, वरती थांबा.
आणि त्याचा आलता डायरेक्ट लोक गेलता.
विश्वजित पळ, माधवी पळ लवकर, वरती जाऊन थांबा. पळता नाही येते, पळा
गेले गेले फसलो.
इकडून ये माधवी. फसला इकडे फसला आता हर्षद. चलो आता ना आम्ही वरती आलेलो आणि पाणी बघा, अरे बाप किती पाणी आहे, सगळं पाणी आहे. माधवी काय म्हणती, मला नाही चढायचं म्हणती, पळ माधवी चल. आता ना आम्ही थोडंसं खाली आलेलो आहे, आता थोडा अंधार झाला ना त्याच्यामुळे तुम्हाला पाणी दिसणार नाही, बट व्ह्यू इतका छान येतो ना, मी ट्राय करतो दाखवायचं तुम्हाला. हे बघा सनसेट होतोय, खूप सुंदर दिसतोय. हे इथं पाणी, हे आले खाली. शिवांश नाहीच दम मारला का? अरे ना आम्ही आता पाणी वगैरे बघून आलेलो आहे, आता इथं बसणार वरती. बस रे चपट्या, इथं एका ठिकाणी बसतच नाही येडा, बस इथं खाली. नाही नाही इकडे दे, इकडे दे, ठेवून द्यायचे ते, बॅटरी संपली याची. हे बसा. तर चला आता जाऊ घरी. चलो चलो चलो. तर आता आहे ना बच्चा कंपनी ते याच्यात बसताय बोटमध्ये बागो. तर शिवांश पण गेलेला, आता हर्षद पण चाललाय. हर्षदचा आता पोट दुखत असेल, ते घे ते घे, ते आणून देताय जा. काय करू माहिती का, आरोहीला बसू आणि वहिनीला बसू. वहिनी बसा, तुम्ही बसा, मी लोटतो.
आम्हाला एका बोट मध्ये भीती वाटेल, आपण सोबतच बसायचं.
हा बसा. अरे बस, अरे बस.
ए चला रे चला, बस झालं, चला आता चला. तर पैठणमध्ये ना आम्ही आता पाणीपुरी खाल्लेली आहे, आता जेवण करण्यासाठी चाललेलो आहे. आता आम्ही पैठणमधून निघालेलो आहे, मस्तपैकी जेवण पण झालंय. आता 9 वाजून 13 मिनिटं झाले आणि आम्हाला जो जायचा आहे ना तो रस्ता थोडासा डेंजर आहे, त्याच्यामुळे आम्ही रूट चेंज केलेला आहे आणि दुसरीकडून चाललेलो आहे. आपल्याला जाताना रोड माहित पाहिजे जास्त. अरे हा रस्ता किती छान आहे,
मस्त एकदम प्लेन रोड आहे.
आणि संदीप आता गप्पा मारतो तर लगेच झोपून राहिला.
<laughs> एका सेकंदात बिलकुल.
त्यांना ट्रॅव्हलची जास्त सवय नाही ना. आपण किती 12-12 घंटे नुसतं नाईटला ट्रॅव्हल केलंय.
आपण फिरतो,
फिरतच राहतो आपण. उद्या सुद्धा मी फिरायला जाणार आहे मॉर्निंगला आणि आता मित्रांकडे जाणार आहे. आरोहीला आता करमणार नाही,
मग आता जाणारच फिरायला, मग आता काय चाललंय रात्रीचं?
करमणार नाही ते सांगत नाही, पण
अरे तुला झोप नाही लागणार तिकडे दुसरीकडे.
लागल लागल. मी राहिलेलो आहे त्या मित्राच्या घरी पहिलं पण भरपूर वेळेस राहिलेलो आहे. आता आलोय घरी. आता आहे ना सगळ्या चिल्लर पार्टीला गाडीतून उतरायचंय, ते एवढे झोपत आले ना, उतरव आरोही त्यांना. हा बा हर्षद कसं झोपलेलं आहे. हा
मध्ये हा. उठ उठ, चाल चल.
चला रे उतरा. तर आता आहे ना आम्ही घरी आलो आणि आता मी लगेच आवरून निघालोय, मला मित्रांकडे जायचंय. नाईटला आहे ना आम्ही तिथं स्टे करणार आहे आणि उद्या मॉर्निंगला निघणार आहे नाशिकला. नाशिकला मग आम्ही भरपूर फिरणार आहे 2 दिवस या ठिकाणी. आता माझी बॅग पॅक झालेली आहे. आरोहीने मस्तपैकी माझी बॅग पण पॅक करून दिली, परत मला ब्लँकेट दिलं, भरपूर साऱ्या गोष्टी आरोहीने दिल्या. चल बाय बाय, आता मिस करशील तुम्हाला.
बाय बाय. येस.
आता ब्लॉग बघ माझे नाशिक. आणि या येड्यांचं काय चालू इकडे, काय चालू रे येड्या?
तुझं डर्मा रोलर घेतलं त्यांनी.
ए डाफे हो,
तुमचं नाही ते, तुमचं नाही ते.
दाखव
कवा बिर्याणी.
माझं इथे ती बिर्याणी पॅका बरं का, ते फ्रीज बंद आहे ना, ते किती दिवस त्याच्यातच पडलेलं आहे रे.
शी घाण.
फेक भाव तेवढं तो डब्यासहित फेकून द्या आता.
डब्बे सहित फेकते. माय ग, त्याच्यात कापूस उगला त्याच्यात.
ए दाखव वास दाखव बा, झुरळ निघालं काय त्याच्यात लगे? अरे बाप रे, काय उगालं ते फंगस, केवढं आलं ते फंगस. अरे कापूस आहे तो. अरे बाप. तर गाडीत आहे ना एकदम माझं सामान टाकून घेतो. हे बॅग इधर, ब्लँकेट दे बा, हे ब्लँकेट ब्लँकेट पुढे ठेवतो. चला निघू आता. Bye bye.
Bye bye bye.
उद्या फर्निचरचं काम थोडंसं लवकर करून घ्या. All the best. Bye bye. Abhi एक फायनली मी इथं पोहोचलोय. आणि ह्या घरी मी किती वर्षानंतर आलो माहिती का? किती वर्ष आले दीप्या?
किती झाले? सहा सहा.
6 नाही, एवढे नाही झाले, 4-4.5 वर्ष.
अबे 6 वर्ष झाले. नाही नाही
19ला लास्ट आला होता तू, 19.
कधी आलो होतो?
नाही नाही,
शूटच्या वेळेस आलो होतो.
19, 18चं शूट, 18.
2020 ला शूट होत.
4 वर्ष आले बोललो ना मी, 4-4.5 वर्ष रे बाबा.
19ला शूट होता.
नाही रे राजा,
5 वर्ष पकड आता.
19 एंडिंगला शूट केलंय आपण.
अरे भाऊ लॉकडाऊन झाल्यावर शूट होता आपलं.
20 ला, 20 ला, 20 ला होता. 20 ला, 20 ला.
मग 4-4.5 वर्ष आले. हे कोणा दळभद्री दिसतंय, त्याला इंट्रोड्यूस करून देतो. हाय रोहन, माझा कॉलेजचा मित्र. आणि हे 4 जे लोक दिसत आहे हे पण मित्रच आहे. 4 लोक एकातच घुसले ते.
आपण कॉलेजचा मित्र आहे पॉलिटेक्निकचा. आणि हे जे दिसतंय हे काळं, एक मिनिट उजेडात ये रे, उजेडात ये. हा, आता आता हे पण आम्ही जे चौघ आहे ना, आम्ही कॉलेजचे चांगले जिगरी मित्र आहे.
त्यामुळे फ्लॅश मारते कुठे.
तर आम्ही लय दिवसानंतर आमचं गेट टुगेदर होत आहे. आणि आम्ही जेव्हा पण कॉलेजचं काही फंक्शन असतो ना, इथंच जमायचो. काय रे, इथं झोपायचो. मग मी ते सांगत होते, लय पादत होते घर.
थंडी नाही होत का एवढं हे कारण?
गाडीत काय थंडी वाजते, झोपून राहू. अरे सीएनजी टाकून आणला असतं ना राव, मी पैठणला गेलो होतो येताना.
मी तुला कायला बोललो होतो?
आता जा तुम्ही गाडी चावी घेऊन जा आणि दोघं टाकून आणा.
हे जाणार तर त्याच्या भरोश्यावर तर राहू पण नको तू.
ए यार जाना, मग सकाळी जाणं पडेल. याला गाडी आहे पण चालून घेईन, मला त्याचं काही नाही.
नाही सध्या चालवायचं.
मला वाटलं इथं ड्रायव्हर असेल, म्हटलं अजून कोणी उद्याची ट्रिपला.
मी आहे ना.
तू अंधा ड्रायव्हर.
अरे नाही रे भाई, चष्मा घेऊन आलोय मी.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि उद्याचा ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण सकाळी उठून अरे अरे मला इकडे करू द्या.
रोहन, तुझी चड्डी आहे ना तुझ्याकडे?
आणि मग सकाळी उठून आम्ही निघणार आहे नाशिकसाठी आणि नाशिकच एक्सप्लोअर करणार आहे.
मी दोन आणले.
आणि सगळ्या ग्रुप सोबत जायची मजा वेगळीच आहे. आणि खूप दिवसानंतर आमचं गेट टुगेदर होते, म्हणजे चौघ मित्र आम्ही भेटतोय. आणि नक्कीच तुम्हाला ब्लॉग बघायला मजा येणार आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.